बनावट मतदार, चुकीची नावं व पत्ते, बहुतांश मतदारांचा पत्ता एकच असणे, चुकीचे फोटो किंवा फोटोच नसणे आणि नवीन मतदारांसाठी फॉर्म सहा बाबतचा घोळ. खरं म्हणजे आज देशामध्ये चर्चा व्हायला हवी ती लोकशाही कशी वाचवायची या संदर्भातली, परंतु दुर्दैवाने नॉन इश्यूला इश्यू बनवून आज सबंध देशभरामध्ये चालवलं जात आहे आणि मूळ चर्चेचा जो मुद्दा आहे तो म्हणजे मतदान चोरीचा, तो मुद्दा हा बाजूला पडलेला आहे. राहुलजी गांधी यांनी या संदर्भामध्ये पत्रकार परिषद घेऊन काही मुद्दे उपस्थित केले, काही प्रश्न उपस्थित केले, त्याची उत्तरं निवडणूक आयोगाने द्यायला हवी होती. दुर्दैवाने निवडणूक आयोग ती उत्तरं देण्याच्या ऐवजी निवडणूक आयोगाची वकिली करणारा भारतीय जनता पक्ष हाच अनेक प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी पुढे येतोय.